नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या लोककल्याणकारी योजनांची माहिती तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि अंमलबजावणीसाठी विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन सर्व देशभर सुरू आहे. विविध योजना आहेत तरी त्यांचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार शशिकला जोल्ले यांनी केलं. बोरगाव इथं मोदी सरकार भारत विकसित संकल्प यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. स्वागत मुख्याधिकारी सानंद तोडकर यांनी केलं तर नोडल अधिकारी म्हणून एम के बसप्पा होते. यावेळी विविध योजनांचा लाभ घेतलेल्या अनेक लाभार्थ्यांनी पीएम किसान, घरकुल, मातृ योजना, उज्ज्वला गॅस योजना, बचत गट मुद्रा योजना, आयुष्यमान भारत योजना आणि इतर योजनांच्या लाभार्थ्यांनी स्वतःहून घेतलेल्या लाभाची माहिती सांगितली. दहा वर्ष मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं केलेल्या कामाबद्दल माहिती स्क्रीनद्वारे देण्यात आली. यावेळी हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष पवन पाटील, बाबासाहेब चौगुले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमदार शशिकला जोल्ले यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सुनील पाटील नांगरे, हालशुगर संचालक नगरसेवक शरद जंगटे, शिवाजी भोरे, रमेश मालगावे, बाबासाहेब चौगुले, देवमाळी, अजित तेरदाळे, विष्णू तोडकर, राजू कुंभार, जमील अत्तार, फिरोज अफराज, जितेंद्र पाटील, शीतल हवले, जितेंद्र अमरनावर, महादेव एदमाळे, राजू लटलटे, प्रकाश मालगावे, अजित कडोले, भरत पाटील, बाहुबली पाटील, भरत जंगटे, राणी बेवनकट्टी, भूपाल महाजन, महिपती खोत, काकासाहेब वाघमोडे, नारायण आडेकर, संजय महाजन, अण्णाप्पा डकरे यांच्यासह इतर मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.